आज खूप दिवसांनी आमच्या इकडं असं ऊन पडलंय बघा, किती मस्त वाटतंय सकाळ सकाळचं वातावरण आहे उन्हाचं असं. दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या घरच्या गाड्या आहेत त्याच आमच्या घरच्या लक्ष्मी आहेत, कारण आमच्या गाड्याच आम्हाला इन्कम मिळवून देतात. गाड्या शाळेला शाळेच्या लाईनला आहेत या गाड्या, त्यामुळं दुसऱ्या दिवशी वाहनांची पण पूजा केली जाते. त्यामुळं आम्ही पण इथं आमच्या सगळ्या गाड्या धुवून घेतल्या आणि मी सगळ्या गाड्यांना ओवाळायला सुरुवात केली. पहिल्यांदा आमच्या दोन टू व्हीलर आहेत, मग त्या ओवाळून घ्या घेतल्या. तर ह्या दोन गाड्या पण मी पुजून घेतल्या मोठ्या पण. पर्यंत आमची मुलं त्या शाळेत शिकणार आहेत. मग त्या शाळेत शिकताना आता त्यांचा खर्च पण वाचतोयच आणि त्याबरोबर आपल्याला पण इन्कम दुसरा भेटतोय. त्यामुळं आम्ही शाळे लाईनला ही ट्रॅव्हलर्स लावलेली आहे. माझे मिस्टरच स्वतः ड्रायव्हर आहेत, त्यामुळं मला कोणतीच चिंता नाही मुलांची, कारण आजकाल आता शाळेच्या लाईनला असणाऱ्या ड्रायव्हरांवरती कोणताच विश्वास राहिलेला नाही.